जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत जिल्ह्यात राबवलेल्या गुणवत्ताविषयक विविध उपक्रमांमुळे वार्षिक शैक्षणिक अहवाल पाहणी धाराशिव जिल्हा राज्यात चौथ्या स्थानी तर छत्रपती संभाजीनगर विभागात प्रथम क्रमांकावर आला आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या उद्दिष्टानुसार आकांक्षित धाराशिव जिल्ह्यात जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं सर्वसमावेशक गुणवत्ता विकास कार्यक्रम, आदर्श शाळा, परसबाग, महावाचन चळवळ, ग्रामशिक्षण केंद्र स्थापना यांसारखे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले आहेत. त्यातून पाचवी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना भाषा, गणित या विषयांची गोडी लावून वाचन संस्कृतीसाठी चालना दिली. गणितविषयक कौशल्य विकसित करण्यासाठी विविध उपक्रम हाती घेण्यात आले. त्यामुळे असर या वार्षिक शैक्षणिक अहवालात जिल्ह्यानं बाजी मारली आहे. जिल्ह्यातल्या कळंब तालुक्यातल्या मंगरुळ, भाटशीपुरा, हसेगाव या शाळांमध्ये वाचन, लेखन, गणितीय कौशल्यासाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. निपुण भारत अंतर्गत शाळांमध्ये आलेल्या वैज्ञानिक साहित्याच्या आधारे विद्यार्थ्यांना